पे क्या तू रुलिंग पार्टीच एक मेथड जान रूलिंग पार्टी धमकी दिवन लोक तो वोट मारूँ जाए ये बैलेक हजरत भी आठ वर्षा पैली जीएमसी नौकरा आता संगना एक बीजेपी ऐडरानी ट्रांसफर कर मड़गे वोट मारन फोटो मार्ग दाखो जाए जिडबावडे फोटो मारता तिका धरली आता हे बीजेपीचे लिडर हा फातोर् पोलीस स्टेशन आयला पॅचअप कर तातुत एकलो मटकेकार आहात सदांच इलेक्शनच्या टायमार ऍक्टिव्ह जाता हुबळी बिबडो सो हजे काढपास हुबळी बिबडी हांगा ते वैस आणि पोलीस स्टेशन कंट्रोल हुबळी करता जाल्यार आमकां पळोवंक जाय हे क्लियर कट सरकाराचे कंप्लेन सरकारची कंप्लेसीआय कडेन कंप्लेन घालतले कोण कोणत बीजेपीचं लिडर कोणें वोट मारपाक मारपूक तिका कोणें फोटो मारूंक जाय दीस इज वन केस देर मज बी थाउजंड ऑफ सच केसीस इन ऑल द स्लम दिगंबर the सेम परर इज नो बडी टू टेक एनीशन धरली to अलर्ट हा म्हणून हे कळं दुसऱ्याकडे खूप कळपे हा सगळ्यापर्यंत हेच चालू आहे की जो वोट मार फोटो मारून दाखव बाबाचे बेस हे सिक्रेट बॅलट इज एन्सिडेंट इन द कॉन्स्टिट्युशन यू ये टू दीस आणि तिथे ऍक्शन जाऊन जर एक्शन तर थेक दीज मॅटर टू दीआय चीफ इलेक्शन कमिशनर